सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853. कृष्णविवर म्हटलं की अवकाशातील पोकळी नजरेसमोर येते. मानवाच्या भावभावनांमध्येही अशीच अनामिक अव्यक्त पोकळी असते. याच मानवी भावभावनांचा कल्लोळ कृष्णविवर या दोन अंकी नाटकात मांडण्यात आला आहे. फुले आंबेडकरी साहित्याचा जागर करणाऱ्या दर्पण प्रबोधिनीने आता कृष्णविवर या नाटकाच्या निमित्ताने नाट्यनिर्मिती क्षेत्रात पाऊल टाकले आहे. अत्यंत उत्कंठावर्धक असलेल्या कृष्णविवर या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग वसंतराव आचरेकर प्रतिष्ठानच्या रंगमंचावर 22 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता सादर केला जाणार असल्याची माहिती झी गौरव पुरस्कार प्राप्त या नाटकाचे दिग्दर्शक अभिजित झुंजार यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी दर्पण प्रबोधिनीचे अध्यक्ष आनंद तांबे, अभिनेता निलेश पवार, अभिनेत्री प्रणाली चव्हाण, नेपथ्यकार राजू करंजेकर, किशोर कदम आदी उपस्थित होते. नाटक व्यावसायिक रंगभूमीवरती येण्यासाठी आता हे प्रायोगिक तुम्ही म्हणून करताय, त्यानंतर मग व्यावसायिक
हा, तसं म्हटलं तरी काही हरकत नाही आहे की व्यावसायिक रंगभूमीवर जाण्याकरता, कारण ह्या वेळेत आम्ही ते आत्ता सादर करतोय. कुठलंही त्याचं तसं स्पर्धात्मक रंगभूमीवर वगैरे करू नाही करू तो सगळा पुढचा भाग आहे. पण आत्ता तुर्तास तरी आम्ही ह्याच दृष्टिकोनातून ह्या नाटकाकडे पाहतोय.
सेमी कमर्शियल म्हणू शकतो आपण.
सेमी कमर्शियल म्हणू शकतो आपण.
काय संदेश देतोय आपण या नाटकातून नेमका समाजाला?
स्त्री पुरुष संबंधांकडे किंवा एक 40शी नंतरच्या बदलत्या स्त्री पुरुष संबंधांकडे एका वेगळ्या दृष्टिक्षेपानं कसं पाहता येईल अशा आशयाचा सगळा संदर्भ प्रेक्षकांपुढे जातो. तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही इथे आलात आणि मी संस्थेचे पण आभार मानतो की त्यांनी मला इथं हे नाटक बसवण्याकरता आणि अर्थातच सादर करण्याकरता बोलावलं, निमंत्रित केलं, त्याकरता मनापासून मी आभार मानतो त्यांचे. सगळ्यात आधी ह्या नाटकाबद्दल जर बोलायचं झालं तर कृष्णविवर याचा जर आपण शब्दशः अर्थ घेतला तर अवकाशातली असलेली एक पोकळी आणि ज्याला आपण ब्लॅक होल म्हणू शकतो त्या पद्धतीनं आपण कृष्णविवराकडे बघतो. अनेक लेयर्स आहेत मानवी मनाच्या, अनेक भावभावना आहेत आणि त्याच्यातल्याच एका भावभावनेला स्पर्श करणारं स्त्री पुरुष संबंधांच्या किंवा नातेसंबंधांच्या अनुषंगानं पुढं जाणारं असं हे नाटक आहे. तर ते जरी कृष्णविवर हे त्याचं नाव असलं तरीही ते मानवी भावभावनांच्या बद्दल फार तीव्रतेनं बोलतं आणि फार वेगळ्या पातळीवरचं बोलतं. इथे दोन पात्र आहेत प्रामुख्यानं. एक दर्शन उपासनी, जो तुमच्याच क्षेत्रातला आहे, जो निवासी संपादक आहे एका वृत्तपत्राचा, आणि एक प्रतितयश कलाकार सरिता देशमुख, ती त्याला काही वर्षांनंतर भेटायला आलेली आहे, जी त्याची पूर्वाश्रमीची प्रेयसी आहे. अशा पद्धतीनं ते नाटक सुरू होतं आणि मग त्यांच्यामध्ये जे काही संभाषण होतं आणि ज्या पद्धतीनं ते नाटक पुढे सरकत जातं ते प्रत्यक्ष बघणं फार गंमतशीर आहे की काय पद्धतीनं ही दोन माणसं बोलतात आणि कशा पद्धतीनं जवळ येतात, अशा आशयाचं हे नाटक आहे. आणि मला खात्री आहे की कणकवलीकरांना हे नाटक निश्चितच आवडेल, कारण त्याची बांधणी ही पूर्णतः वेगळी आहे आणि कणकवलीत अशा पद्धतीची नाटकं पाहण्याची सुद्धा एक परंपरा आहे. तर त्या परंपरेला साजेसं असं हे कृष्णविवर नाटक आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.